बघा, एका दुकानदाराने एक वस्तू 150 रुपयास विकल्याने त्याला 25% तोटा होतो, तर त्याने ती वस्तू किती रुपयास विकावी ज्यामुळे त्याला 20% नफा होईल? हा प्रश्न सोडवायचा कसा सर? काही क्लुप्त्या लक्षात घ्या. वस्तू 150 रुपयास विकल्याने त्याला 25% तोटा होतो. हा 25% तोटा छेदस्थानी मांडायचा कसा? 25% तोटा म्हणजे 100ची वस्तू 75ला. ही अशा पद्धतीची मांडणी लक्षात घ्या. समोर बराबर चिन्ह. आता हे पहिलं विधान समीकरणबद्ध आपण केलं. त्याने ती वस्तू किती रुपयास विकावी ज्यामुळे त्याला 20% नफा होईल. इथं आपण ह्या ज्या अंशस्थानी विक्री किंमत दर्शवत आहोत हे पक्क लक्षात ठेवा. वस्तू 150 रुपयास विकल्यामुळे होणारा तोटा 25%. ओके. आता त्याने ती वस्तू किती रुपयास विकावी? उदाहरणार्थ त्याने ती वस्तू यक्स रुपयास विकावी ज्यामुळे त्याला 20% नफा होईल. आता हा होणारा 20% नफा छेदस्थानी दर्शवायचा कसा? 20% नफा म्हणजे 100ला 20 रुपये. मग इथं तो शेकडा 20 नफा 100सोबत ॲड करा. अर्थात 100ची वस्तू 20% नफ्यानुसार 120ला. ही झाली मांडणी. लेकरांनो, याचा आपल्याला त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा. 150चा 120 सोबत छेदस्थानी 75 लिहा, हे यक्स इकडं बाजूला लिहिले तरी चालतात. हा भाग 2 न जातो सर. इथं अंशस्थानी 2 आणि 120 गुणीला स्वरूपात उरले, यांचा गुणाकार 240 रुपये. त्याने ती वस्तू किती रुपयास विकावी? 240 रुपयास, जेणेकरून ज्यामुळे त्याला 20% नफा होईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.